एक नंबरच्या आरोपीनं रस्ता मोकळा केलेला आहे धनंजय मुंडे. आलेल्या काठीमधले काढायचं काम एक नंबरच्या आरोपीनं धनंजय मुंडेसाठी केलेले हे सत्य हे नाकारता येणार नाही. त्यांनी स्वतःच्या डोक्यावरती हे पाप घेतलेलं आहे आणि त्याने आता हे पाप स्वतःच्या डोक्यावर घेऊन मरू नये. आणि एक नंबरच्या आरोपीच्या कुटुंबाला सुद्धा माझी विनंती आहे की एक ते हे पाप धनंजय मुंडेसाठी त्यांनी केलं, कुटुंबाने सुद्धा सांगा की एक नंबरच्या आरोपीनं धनंजय मुंडेसाठी पाप केलंय, खंडण्या मागितल्यात, खुनं केलेत, ह्यात पापी धनंजय मुंडे सुद्धा आहे. आता सिद्ध झालेलं आहे. हे बघा, गोल गोल उत्तरं देऊ नका, तुम्हाला खरं बोलावं लागणार आहे. महाराष्ट्र तुमच्याकडे बघतोय, महाराष्ट्रातली जनता बघते. गोल गोल उत्तरं सरकार पक्षातले छुपे अजेंडे चालवणाऱ्या प्रतिनिधींनी बोलायचं नाही, स्पष्ट बोलायचं. नसता तुमच्यावर सुद्धा बेतणारे ते बेतिणारे, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही स्पष्ट म्हणा, नंबर 1चा मुख्य आरोपी क्रूर कुख्यात हत्यारा जर असेल तर धनंजय मुंडे 302 मध्ये मुख्य आरोपी म्हणून आलाच पाहिजे. हे स्पष्ट म्हणा, गोल गोल रान हाणू नका. याम झालं ते झालं ते झालं ते असलं नाही ते असलं तर हाईन असलं बोलू नका. याच्यातून तुम्हाला तरी सुटका नाही. तुम्ही केविलवाना प्रयत्न करत असता तुमच्यावर येणारे बालंट दूर लावायसाठी. तुम्ही सत्य हकीकत मान्य करा. आरोप तुम्ही केलेत तर जाहीरपणानं छाती ठोकून सांगायचा ह्योच मुख्य आरोपी आहे. मग ज्या ज्यावेळेस तुमच्यावर संकट येईल त्या त्यावेळेस शिवसमाज तुमच्या बाजूने उभा राहील. पण तुम्ही गोलमाल फिरायला लागले, सरकारचा छुपा अजेंडा पद्धतशीरपणानं जर संतोष भाईच्या मॅटरमध्ये राबवावं लागले तर पक्षही तुमच्याकडून राहणार नाही, धनंजय मुंडेचे लोक तुमच्याकडून राहणार नाही, तर मराठी राहणार. प्रखर भूमिकेत या, प्रखर भूमिकेत. सह आरोपी नाही, मुख्य आरोपी धनंजय मुंडे झाला पाहिजे. ते त्याचं कार्यालय, ते कार्यालय ते एक नंबरचा आरोपी चालवत होता. आणखीन काय पुरावा पाहिजे तुम्हाला? गोलमाल चालू नका. आणखीन तरी माझी विनंती, गोलमाल चालू नका, स्पष्टपणानं समोर या. काय होत नाही यांना काय होतंय, काय कायला कुणाचे फोटो दाखवतात आणि जाती रंग देतात. आमचे फोटो दाखवतात काही नसून आम्ही नुसतं आरक्षण मागितलं मग तुम्ही आम्हाला जातीवादी ठरवायला लागलात. काही काही लोक छगन भुजबळ सारखे, तुमचे बी फोटो आहेत मग कोणा सगळं तुम्ही आम्हाला डवचिणार, आम्ही तुम्हाला डवचिणारच ना. हा, एखादी घटना घडल्यावर मराठा म्हणून आम्ही कधी एखाद्या आरोपीचं समर्थन केलं का? नाही केलं, कधीच करणार बी नाही. पण तुमचे आमचे विनाकारण फोटो दाखवतात विधानसभेत छगन भुजबळसारखे जातीय विषानं भरभटलेले लोक, त्यावेळेस आम्ही सुद्धा दाखवतो. मग आपण भूमिकेत या, चुकला त्याचा कान हाणला पाहिजे, ह्या भूमिकेत या. म्हणजे सामाजिक संतुलन या राज्यातलं बरोबर राहील. पाठराखण करू नका, आम्ही करत नाहीत आरोपीची, तसं तुम्ही करू नका. धनंजय मुंडेला सुट्टी नाही, 302 मध्ये आहे. खूप पैशामुळं, दादागिरीमुळं माजरडी टोळी त्याची उद्धट आहे, उद्धट. त्यांचा एवढा मोठा समाज खालीमान घालून चालायला लागला आज. अरे त्यांच्या जातीत लय चांगले लोक आहेत.